खेळाचे नियम कळलं का तुम्हाला? खेळाचं नाव काय आहे? खेळाचं नाव काय आहे? तळं कुठं आहे? हां, मळं कुठं आहे? हां, ओके. स्टार्ट करायचं. रेडी? तयार? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. सर्व गोड चला. ओके. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला पाढे पवार, पवार, मस्के, हृदान चला. फारशी पण चला. हां, चला, जवळजवळ उभा राहता, जवळ उभा राहा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हां, आणि हे वाघमारे चला. पाठवून कर चला. ओके. तळ्यात. हां, चला, कोण आहे लास्ट? हां, मळ्यात. इकडे बाळा, ह्या बाजूला थांब. तिघं तिघं करू. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पाय गेला पुढे बाळा. चला चला, पडतं रे बाजूला. ए चल, तिघं थांब, इक्वल इक्वल. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. आता फास्ट म्हणणार आहे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ठीक आहे, तिघं आउट, तिघं आउट. हां, तुम्ही ये, तुम्ही, तू ये, कोणतरी आहे इकडं, कोणतरी अरे बाळा. हां, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. का तू चल आता. हां, आता तुम्ही दोघं तुझं थांब बेटा. मयुरी थांबा. ओके, आता फायनल आहे बरं का. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. विनर कोण आहे? समर्थ. थांबा, समर्थ टाळ्या, विनर आहे. कसं वाटतंय? इकडं बघ.